रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार सव्वीस अंतर्गत आज सोमवार सव्वीस जानेवारी रोजी पोलीस कवायत मैदान येथे जनजागृतीपर उपक्रमाला दिमाखदार सुरुवात करण्यात आली. पालकमंत्री Gulabrao Patil यांच्या हस्ते चित्ररथाला हिरवा झेंडा दाखवून अभियानाचा प्रारंभ करण्यात आला. याप्रसंगी जिल्हाधिकारी रोहन घुगे व पोलीस अधीक्षक Maheshwar Reddy उपस्थित होते. रस्ते अपघात रोखण्यासाठी नागरिकांनी वाहतूक नियमांचे काटेकोर पालन करावे, वाहन चालवताना सुरक्षिततेला प्राधान्य द्यावे, असे आवाहन मान्यवरांनी केले. या कार्यक्रमाला जळगाव प्रादेशिक परिवहन अधिकारी राजेंद्र वर्मा, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी प्रवीण बागडे यांच्यासह सचिन बुरुड उपस्थित होते. रस्ता सुरक्षा अभियान राबविण्यासाठी परिवहन विभागातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी सहभाग नोंदवला. चित्ररथाच्या माध्यमातून हेल्मेट वापर, सीट बेल्ट, वेगमर्यादा व मद्यपान करून वाहन चालवू नये या संदर्भात प्रभावी संदेश देण्यात येणार आहे. रस्ता सुरक्षा अभियानाच्या माध्यमातून नागरिकांमध्ये सुरक्षित वाहतुकीबाबत जनजागृती निर्माण होऊन अपघातांचे प्रमाण कमी होईल, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. या अभियानाच्या यशस्वीतेसाठी सौरभ पाटील, आशिष जाधव, सचिन जाधव, श्रद्धा महाजन, योगिता अत्तरदे, दौड मॅडम, सचिन राठोड, उमेश सोलापुरे, श्री चौरे, गणेश पिंगळे, अविनाश पाटील, महेश बेलदार, सुयोग माने, जोगदंड मॅडम यांच्यासह सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. टीम awaj marathi, जळगाव.
वरिष्ठ पलटण नायक रवी. पुरुष गृहरक्षक दलाचं प्लॅटून आता मंचाच्या समोर आहे. वरिष्ठ तर आहेत मालती पंडित ठाकूर. मंचाच्या समोर आता आपल्याला बघायला वन विभागाचं प्लॅटून आता मंचाच्या समोर, प्लॅटून मंचाच्या समोर येत आहे. आरटीओ मसा आरटीओचं प्लॅटून. या सगळ्या मुली ज्या आपल्याला बघायला मिळतात त्या एटी सांबरे माध्यमिक विद्यालयाच्या मुली आहेत. प्लॅटून कमांडर रेवती सुनील पाठक, मार्कर आहे अक्षरा पराग सरोदे आणि सुपर्णमरी शिवानी सुधीर वाणी. या तिन्ही मुली यांच्या प्रतिनिधित्वामध्ये या सगळ्या मुली शिस्तबद्ध अशी आपल्या समोरून पथसंचलनामध्ये सहभागी झालेल्या आहेत. पुढचं प्लॅटून आहे सेंट सेंट जोसेफ हायस्कूलच्या मुली.